नमस्कार नागपूरकरांनो, स्पेशली दक्षिण नागपूरकरांनो, माननीय आमदार मोहन भाऊ मते व भारतीय जनता पार्टीतर्फे प्रभाग बत्तीस अ इथे आपण शिबिरचे आयोजन केलं आहे. शिबिरचे आयोजन कशाबद्दल केलं आहे तर आयुष्यमान कार्डचं काही करेक्शन असेल, आभा कार्डचं काही करेक्शन असेल, लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला काही त्रास होत असेल, पैसे येत नसेल आणि नवीन मतदार नोंदणी इम्पॉर्टंट आहे की कुठे ट्रान्सफर झालं, कुठे गेलं, बाहेर गेलं, जे अठरा वर्षाचे वर झाले, अशा सगळ्यांचं आपण इथे शिबिर लावलेलं आहे. निराधार योजनाच्या बऱ्याच तक्रारी असतात, त्याच्यामुळे निराधार योजनेच्या पण तक्रारीवर आपण स्पेशल लक्ष ठेवतोय. हा जो शिबिर आहे हे माझ्या राहत्या घरी Padole house, plot number eighty eight B, Bajrang Nagar, Manewada road, Nagpur इथे करण्यात आलेला आहे. इथे प्रभाग बत्तीस अ चे सर्व Vishwakarma Nagar, E W S quarter, Savitribai Phule Nagar, Velekar Nagar, Tajnagar आणि बोधिवृक्ष नगरचे जेवढे नागरिक आहेत ते सगळे या शिबिरचं भरपूर उपयोग घेऊ शकतात. त्याच्यामुळे आपण या शिबिराला नक्की भेट द्यावी आणि येताना आपलं आधार कार्ड आणि या सगळ्या गोष्टी घेऊन यावं. त्याच्यामुळे मिस न करता हे शिबिर सकाळी दहा पासून संध्याकाळी साडेचार पर्यंत राहील आणि शिबिरला नक्की भेट द्यावी. सायनिंग ऑफ, तुमचा रोजगार मित्र डॉक्टर Kunal Padole.